कोण म्हणतंय पखालपूरचा गणपती पावत नाही नवसाला, तर त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे. आज पुतूर जी जी मागितलं ती कंप्लीट पूर्ण झालेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आपण ह्या करता करत आहे की कोण म्हणतंय पखालपूरचा गणपती पावत नाही नवसाला, तर त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे. आज पुतूर जी जी मागितलं ती कंप्लीट पूर्ण झालेलं आहे. पण ती इच्छा पण आपल्या त्या पद्धतीच्या पाहिजे, त्या लेवलच्या पाहिजे. तुम्ही जर का मला उद्या बाबा सोनंच गाव दे, हिरेच गाव दे किंवा अजून काय पण गाव दे, तर तसं होत नसतं. ती इच्छा जी आहेत ना आपल्या, ती पण त्या लेवलच्या पाहिजे मित्रांनो. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की आपली अंगारकी चतुर्थीहून एक महिना पण व्हायचा आहे, पण अंगारकी चतुर्थीला मी गणपतीला एक नवस बोललो होतो, तर ती नवस माझं थोडक्यात पूर्ण झालेलं आहे बघा. तर कशा माध्यमातून म्हणजे आपली फेसबुकची ID जी आहे ती मॉनिटाईज झालेली आहे. मी कंप्लीट 2 वर्ष झालं फेसबुकवर राबवतोय. यूट्यूबवर तर आता 3 वर्ष होऊन गेले, आपल्याला फळही सुरू झालं, 2 वर्षाच्या आत मिळालं सुरू झालं. पण फेसबुकवर कंप्लीट 2 वर्ष अपदत होतो आणि भरपूर प्रमाणात मला म्हणजे भरपूर जणांनी माहिती पण दिली नाही बाबा कसं मॉनिटाईज करायचं, इतकं अडकून बसलेले किंवा मेसेज केले, त्या फेसबुकच्या कंपनीला मेसेज केले तरी देखील काय होत नव्हतं बघा. पण शेवटी म्हणलं आता करता करविता तीच आहे आपला. पण मी जसं यूट्यूबच्या टायमाला गणपतीला नवस बोललो होतो ते पूर्ण पण केलं आपण, त्याच पद्धतीनं आताही मी बोललो. आणि जर त्या चतुर्थीला मित्रांनो सांगायचं म्हणजे माझा मोठेपणा सांगत नाही, जर त्या चतुर्थीला मी चालत जातो गणपतीला, माझा टायमिंग पुढं मागं होत असेल, कधी 9ला जातो, कधी 8:30ला जातो, कधी 9:30ला जातो, 12च्या आधी मी पकालपूरमध्ये दर्शन करून माघारी येतो. येताना मी गाडीवर पण येतो किंवा एसटीने येतो, कसंही येतो, पण जाताना तर कंप्लीट मी चालत जातो. गणपतीला नवस बोललो होतो की माझं लवकरात लवकर फेसबुकचे पैसे चालू होते, तर ती गणपती बाप्पानं आपल्याला चालू केलेली आहेत. एक महिना व्हायच्या आधीच यूट्यूब चॅनल आपलं, सॉरी, फेसबुक चॅनल आपलं मॉनिटाईज होऊन त्याच्यावर अर्निंग सुरू झालेलं आहे मित्रांनो. जसं तुम्ही आता सपोर्ट केला ना तसं इथून पुढेही कराल यापेक्षा मित्रांनो तुम्ही यूट्यूबवर तर भरपूर प्रमाणात सपोर्ट करता. आपली फेसबुकची पण ID आहे Suraj Satpute म्हणून, तुम्ही सर्च करू शकता. त्याच्यावर 27,000 फॉलोअर्स झालेले आहेत आपले तुमच्या सपोर्टमुळे, आणि इथून पुढेही सपोर्ट करा मित्रांनो. तर ज्यांना कोणाला अजूनही कसली माहिती किंवा यूट्यूब संदर्भात असो किंवा फेसबुकच्या संदर्भात असो हवे असेल तर त्यांनी मला पर्सनली मेसेज करा. मी नंबर तर काही इथं देऊ शकत नाही, कारण की भरपूर प्रमाणात फोन येते ती, मी ह्याच्या आधी टाकून बघितलेलं पण. पण ज्यांना कोणाला खरंच गरज आहे किंवा माहिती हवी असेल तर त्यांनी मला मेसेज करू शकता, तुम्हाला पूर्णपणे हे करीन. आणि ज्यांना कोणाला अजूनही कसल्या संदर्भात म्हणजे फेसबुकची बाबा असो माहिती किंवा यूट्यूबच्या असो किंवा इंस्टाच्या असो, तर त्यांनी इंस्टाला आपली ID आहे Suraj Satpute म्हणून, तर त्याच्यावर मेसेज टाकला तर मी तुम्हाला नंबरही देईल. तर व्हिडिओ कसा वाटला ते आपला कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा. Bye bye.